नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, farmer IDमध्ये खूप शेतकऱ्यांचे गट चुकलेले आहेत, कारण शेतकऱ्यांचे 4-4, 5-5 गटामध्ये जमिनी असतात आणि farmer IDमध्ये 1-2 गटं जर हुकली तर आपल्याला अनुदानाचा फटका निर्माण होऊ शकतो. कारण जितकी गटं farmer IDला अटॅच आहेत तितक्याच गटाचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना सांगणं आहे की ज्या शेतकऱ्यांनी farmer ID काढली आहे परंतु अजूनही काही गटं जर अटॅच करायची राहिली असतील तर ज्या ठिकाणाहून तुम्ही farmer ID काढलेले आहे अशा ठिकाणी परत जाऊन तुम्ही उर्वरित गटं जोडू शकता. कारण आता प्रॉब्लेम काय होऊ लागला आहे शेतकरी मित्रांनो, कारण आता सध्या अतिवृष्टीचं अनुदान, रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होते आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे गटं अटॅच नसल्यामुळं 1-2 गटाचेच पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. त्यामुळं 3-3, 4-4, 2-2 गटामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी थोड्या थोड्या असतात आणि त्या जर farmer IDला जर अटॅच नसतील तर तुम्हाला जितकी गटं farmer IDला अटॅच आहेत तेवढ्याच गटाचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये पडू शकतं. त्यामुळं असं घडलं आहे, आता घडूही शकतं. अजूनही ज्या शेतकऱ्यांचं संपूर्ण गटं जर farmer IDला अटॅच केले नसतील, जोडले नसतील तर ते तुम्ही जोडून घ्या. जोडल्यानंतर लगेचच तुमच्या खात्यामध्ये अनुदान वर्ग होईल. आता महत्त्वाचा मुद्दा, काही शेतकऱ्यांनी असं विचारलं की दोन गटामध्ये जर जमीन असेल, एका गटाचं जर अनुदान आलं असेल तर उर्वरित गटासाठी अनुदान काय करावं लागेल? तर त्यासाठी राज्य शासनाकडून पर्याय निर्माण होऊ शकतो शेतकरी मित्रांनो. कारण एका गटासाठी तुम्हाला KYCसाठी एखाद्या वेळेस KYCच्या यादीमध्ये नाव येऊ शकतं आणि ती KYC पूर्ण केल्यानंतर तुम्हाला उर्वरित त्या गटाचं अनुदान मिळू शकतं. परंतु ह्या सर्व गोष्टी व्हायच्या अगोदरच तुम्ही जर तो गट अटॅच जर केला farmer IDला तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल आणि त्यामुळे तुमचा हा फायदा होईल की दोन्ही गट अटॅच झाल्यामुळे दोन्हीचं अनुदान एकत्रित येईल. आता काही शेतकरी म्हणतायत की आमची जमीन ह्या गावात पण आहे आणि दुसऱ्या गावात पण आहे, मग आता आम्ही करायचं काय? तर शेतकरी मित्रांनो, त्यांना सांगणं आहे की जरी दुसऱ्या गावात तुमची जमीन असली तीही जमीन ह्याच farmer IDला अटॅच होऊ शकते, कारण त्या गावातली वेगळी farmer ID आणि ह्या गावातली वेगळी farmer ID असं नसतं. त्यामुळे एकाच farmer IDला तुमची जेवढी जमीन आहे, कोणत्याही गावात जमीन असू द्या, संपूर्ण जमीन एकाच farmer IDला अटॅच केली जाते आणि त्या माध्यमातूनच तुम्हाला अनुदान मिळू शकतं. तुमची जरी दुसऱ्या गावामध्ये 10 एकर जमीन असली, ह्या गावामध्ये जर 10 एकर जमीन असली तर तिथे वेगळं अनुदान आणि इथे वेगळं अनुदान हे अशक्य आहे. त्यामुळं उर्वरित तुमचं किती जरी जमीन असली, संपूर्ण जमीन farmer IDला अटॅच असते, जोडलेली असते. त्यामुळं तुम्हाला फक्त 3 हेक्टरपर्यंत अनुदान तुमच्या खात्यावर पडणार आहे. त्यामुळे किती जरी जमीन इतर गावामध्ये जर तुमची जमिनी असल्या तरी तुम्हाला 3 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान पडणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना वाटत होतं की त्या गावातलं वेगळं अनुदान मिळेल, ह्या गावातलं वेगळं अनुदान मिळेल. एखाद्या वेळेस ह्या वर्षी प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकणार नाही. काही काही गावामध्ये वेगवेगळ्या जमिनीमध्ये पैसे मिळू शकतील, कारण KYCच्या माध्यमातून ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतील. कारण तुम्ही जर डबल जर अनुदान घ्यायला गेलात तर KYCमध्ये तुम्ही सापडू शकता. त्यामुळं 3 हेक्टरच्या वरी तुम्हाला किती जरी जमीन असेल इतर गावामध्ये जर जमीन असली तर 3 हेक्टरपर्यंतच तुम्हाला अनुदान तुमच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. त्यामुळे ज्या ज्या गावामध्ये तुमची जमिनी आहेत, गावात असो, गट असो, वेगवेगळे सर्व गट असो, सर्व गावातील जमीन, इतर गावातील जमीन, सर्व सातबारे एका farmer IDला जोडले तर तुम्हाला संपूर्ण अनुदान एकाच farmer IDच्या माध्यमातून खात्यावर वर्ग होईल. हीच एक अपडेट सर्व शेतकऱ्यांपर्यंत द्यायची होती. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.